नमस्कार. आमलाड येथे सेवापूर्ती व कृतज्ञता सोहळा संपन्न. तळोदा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा आमलाड येथे सेवापूर्ती सोहळ्यांमध्ये तळवे केंद्राचे केंद्रप्रमुख अशोक बच्छाव यांच्या सेवापूर्ती कृतज्ञता व सत्कार सोहळा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी तळोदा गट शिक्षणाधिकारी शेखर धनगर, शिक्षण विस्तार अधिकारी वसंत जाधव, आमलाड येथील सरपंच लक्ष्मीबाई पाडवी, उपसरपंच किरण कोळी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष पावबा ठाकरे, तळोदा तालुक्यातील सर्व केंद्रप्रमुख, मागासवर्गीय संघटनेचे सर्व पदाधिकारी तसेच तळवे केंद्रातील सर्व मुख्याध्यापक व शिक्षक उपस्थित होते. सुरुवातीला आमलाड शाळेच्या विद्यार्थिनींनी लेझिमच्या तालावर मान्यवरांचे स्वागत, ईशस्तवन व स्वागत गीत सादर केले. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करून तळवे केंद्रातर्फे निरोपार्थी केंद्रप्रमुख अशोक बच्छाव व सौ सुशीला बच्छाव यांना भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर मागासवर्गीय संघटनेच्या वतीने भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात येऊन तळवे शाळेतील साडी व पाडवी नवागाव तसेच मागासवर्गीय संघटनेचे सचिव ज्ञानेश्वर इंदासराव, पदोन्नती मुख्याध्यापक कैलास लोहार, शिक्षण विस्तार अधिकारी वसंत जाधव, गट शिक्षणाधिकारी शेखर धनगर यांनी मनोगत व्यक्त केले. मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्य नेते राजेंद्र सूर्यवंशी व जिल्हा कार्याध्यक्ष मनोज सोनवणे यावेळी उपस्थित होते. निरोपार्थी केंद्रप्रमुख अशोक बच्छाव यांनी त्यांच्या सेवा काळातील 35 वर्षाच्या प्रवासात कसे अनुभव आले व त्यांच्यातून कसा मार्ग काढला, संघटना कशी वाढवली याबाबत मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक मुख्याध्यापक आमलाड धनंजय जाधव यांनी केले, तर सूत्रसंचालन योगेश पाटील यांनी केले. कार्यक्रम यशस्वीसाठी दसवड शाळेचे मुख्याध्यापक उमेशकुमार पाडवी, केंद्र मुख्याध्यापक हेमकांत मोरे, भीमसिंग वसावे, नायका पावरा, दिलवर सिंग तडवी, स्मिता तडवी, आरती ठाकरे आदींनी परिश्रम घेतले. आभार अभय सराफ यांनी मानले. तसेच आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सातपुडा 24 न्यूज परिवार व शहादा तळोदा येथील शिक्षक संघटना तसेच मागासवर्गीय संघटनेकडून त्यांच्यावर शुभेच्छांच्या वर्षाव होत आहे. सातपुडा
शिक्षण विभागात 35 वर्ष सेवा केलेली आहे आणि आता काय बोलावं, हे जे शब्द आहेत हे देखील पसार झालेले आहेत. मला बोलायला शब्दही कळत नाही. 35 वर्षाची जी मालिका आहे ती माझ्या डोळ्यासमोरून फिरत आहे. आणि मित्रांनो, खरं म्हटलं तर मी एक अत्यंत गरीब कुटुंबातला व्यक्ती आहे. माझं जर शिक्षण झालेलं असेल तर एक समाज कल्याणचे जे वसतिगृह असते त्या वसतिगृहात शिक्षण झालेलं आहे. आणि समाज कल्याणच्या वसतिगृहाला जी लागणारी जी वार्षिक फी असते ती फक्त 60 रुपये होती. तर ती देखील भरण्यासाठी माझ्या आई वडिलांची परिस्थिती नव्हती आणि अशा वेळेस माझं शिक्षण पूर्ण झालं आणि दहावी झालं, दहावीनंतर लगेच डीएड झालं आणि डीएड झाल्यानंतर त्या काळी खूप नोकऱ्या होत्या. अर्ज केला आणि सहज नोकरी मिळाली. नोकरीसाठी आज जे वणवण भटकावं लागतं आपल्याला, तशी परिस्थिती नव्हती. त्यावेळेस मुलं मिळत नव्हते. मी त्याच कालावधीत तलाठीकडे अर्ज केलेला होता. तलाठी या पदासाठी तिकडे माझं सिलेक्शन झालेलं होतं. शिक्षकासाठी अर्ज केला, इकडे माझं सिलेक्शन झालं. आणि त्यावेळेस मला वाटायला लागलं की मला म्हणजे माझ्या शिक्षकांनी सांगितलं की बाबा रे, तिकडे जाऊ नको, ही मास्तराची नोकरी चांगली असते. आणि त्यावेळेस तर ग्रॅज्युएशन करणं म्हणजे खूप ही लांबची गोष्ट होती. माझा जेव्हा डीएडला नंबर लागला, तेव्हा डीएडला असताना म्हणजे आगाऊ डीएड होती धुळ्याची, तर धुळ्याच्या आगाऊ डीएडला तिथं वसतिगृह नव्हतं. आम्हाला कुठेतरी रूम करावी लागत होती. आम्ही तीन चार मुलं करून मिळून रूम केली. आता रूमचं जे भाडं होतं ते 65 रुपये होतं. तर ते 65 रुपये देण्यासाठी देखील आम्हाला दर महिन्याला तो पैसा मिळायचा नाही. त्याच्यासाठी आम्ही शनिवारी रविवारी काम करत होतो आणि त्या कामातून जो मोबदला मिळाला त्यातून आपलं शिक्षण करत होतो. मित्रांनो, नोकरी तर मिळाली, नोकरी मिळण्याचा आनंद होता, परंतु बघा, जो आनंद असतो तो चिरकाळ टिकून राहत नसतो. मध्ये 1995ला साधारणतः मी तोरणमाळला होतो, त्यावेळी बीजेपी गव्हर्नमेंट आलं आणि अकस्मातच काहीतरी तोरणमाळच्या खाली गावं आहेत, खडकी, झापी, खले, गुंडे असे काही गावं आहेत. तर त्या गावांमध्ये काहीतरी आरोग्याचा प्रॉब्लेम निर्माण झाला आणि प्रदूषणामुळे काही मुलांचा मृत्यू झाला आणि ही जी न्यूज आहे ती महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचली आणि मग तिकडनं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री वगैरे हे सगळे.